नमस्कार, अन्वी कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. मी ओरिजिनल चांदीसारखे दिसणारे पैंजणच्या डिझाईन पोस्ट करते, ज्या मला खूप जणांनी विचारलेल्या होत्या म्हणून मी पोस्ट करते. खूप सुंदर क्वालिटी आहे आणि ओरिजिनल चांदी वापरलेली आहे. थोडीफार म्हणाल तर किती आहे ते मी तुम्हाला व्हॉट्सअपला सांगेन, पण क्वालिटी बेस्ट आहे. नीट वापरलं तर कधीही काळे पडणार नाही. नीट वापरलं तर, रेग्युलर वापरायला नको, पण कधीतरी तुम्ही प्रोग्रामला वगैरे वापरलं तर खूप सुंदर आहे. गिफ्टसाठी लहान मुलांना द्यायचे असेल तरी पण सुंदर आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, त्यांची लेंथ वगैरे सगळं सगळं मी मेन्शन केलेलं आहे फोटोवरतीच, पण तरी पण तुम्ही व्हॉट्सअपला आल्यावरती व्हॉट्सअपला सगळं डिटेल्स तुम्हाला प्राईस सांगितली जाईल. तर फास्ट फास्ट स्क्रीनशॉट घ्यायचे आणि दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती बुकिंग टाकायची आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, तुम्हाला डिझाईन शेअर करायची तिथे स्क्रीनशॉट घेऊन तिथे तुम्हाला प्राईस सांगितली जाईल, लेंथ वगैरे सगळी सांगितली जाईल. आणि क्वालिटी बेस्ट आहे, हेवी आहेत, खूप वजनाला आहेत आणि खूप सुंदर आहे. त्याच्यामध्ये मी लास्ट एक पीस टाकलं आहे वाळ्यांचं, लहान मुलांचं, ते पण मिळून जाईल. Thank you.